नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण गहू, हरभरा, काकडी, केळी आणि सोयाबीन बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारातील गव्हाची आवक वाढली आहे, तरीही गव्हाचे भाव मागील तीन आठवड्यांपासून टिकून आहेत. सरकारची गहू खरेदी सुरू झाल्यानंतर दरात काहीशी सुधारणा दिसून आली. सध्या बाजारात गव्हाची आवक चांगली आहे, मात्र दुसरीकडे गव्हाला उठावही चांगला आहे, त्यामुळे गव्हाचे भाव टिकून आहेत. देशातील महत्त्वाच्या उत्पादक राज्यांमध्ये गहू सध्या दोन हजार चारशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. पुढील महिनाभर गव्हाची आवक चांगली राहील असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजारातील हरभरा आवक काहीशी कमी होताना दिसतेय. आवक कमी झाली तशी हरभरा दरातही सुधारणा दिसून येते. सध्या अनेक बाजारात भाव पातळी हमी भावाच्या दरम्यान पोहोचली आहे. सध्या बाजारात हरभरा पाच हजार चारशे ते पाच हजार सातशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. त्यामुळे सरकारच्या हमीभाव खरेदीला शेतकऱ्यांचा कमी प्रतिसाद मिळतोय. आतापर्यंत सरकारची खरेदी खूपच कमी झाली आहे, तर बाजारातील हरभरा आवक पुढच्या काळात आणखी कमी होण्याचा अंदाज आहे. याचा आधार दराला मिळेल असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. सध्या उन्हाचा चटका वाढल्याने काकडीला चांगली मागणी आहे. दुसरीकडे बाजारातील काकडीची आवक चांगली सुरू आहे. मागणी आणि आवक यामुळे राज्यभरात काकडीचा बाजार टिकून आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागात काकडीला सध्या एक हजार शंभर ते एक हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. काकडीची आवक पुढील काही आठवडे कायम राहील, त्यानंतर आवकेत घट येऊन दरात सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. केळी बागांची काढणी वेगाने सुरू आहे, त्यामुळे बाजारातील केळीची आवक वाढली आहे. तर दुसरीकडे केळीची मागणी स्थिर आहे, त्यामुळे केळीच्या दरावर काहीसा दबाव आलाय. केळीच्या दरात क्विंटल मागे शंभर ते दोनशे रुपयांची नरमाई दिसतेय. बाजारात केळी सध्या सरासरी एक हजार चारशे ते एक हजार सातशे रुपयांच्या दरम्यान विकली जाते. मध्य प्रदेशातही केळीच्या दरात नरमाई आली आहे. याचाही परिणाम केळीच्या भावावर दिसून येतोय. केळीची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते, त्यामुळे दरातही काहीसे चढउतार दिसतील असा अंदाज केळी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात चढउतार आणि देशातील बाजारात नाफेडची विक्री यामुळे सोयाबीनच्या दरावर दबाव आहे. बाजारातील सोयाबीनची आवक कमी आहे, मात्र नाफेडचा स्टॉक जास्त असल्याने बाजारावर त्याचा परिणाम दिसून येतोय. नाफेडची विक्री चार हजार तीनशे ते चार हजार चारशे रुपयांच्या दरम्यान सुरू आहे, तर प्रक्रिया प्लांटचे दर चार हजार पाचशे ते चार हजार पाचशे पन्नास रुपयांच्या दरम्यान आहेत. बाजार समित्यांमध्ये सोयाबीन चार हजार दोनशे ते चार हजार चारशे रुपयांच्या दरम्यान विकले जात आहेत. सोयाबीनच्या दरातील चढउतार कायम राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.